नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग 49. दिवसभर शॉपिंग केल्यामुळे गीतिका खूप थकली होती. घरी आल्या आल्या तिने भात घेतला आणि बाहेर आली. देवांश नेहमीप्रमाणे कुणाशी तरी फोनवर बोलत होता. ती केस पुसत पुसत त्याला न्याहाळत होती. किती हुशार आणि मॅच्युअर आहेत हे. कितीही प्रॉब्लेम असला तरी त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य असतं. कुणाला मदत लागली तरी सढळ हाताने ती करतात. मनाने अगदी प्युअर आहेत. असं असताना मी त्यांना नेहमी किती त्रास देते. पण मी तरी काय करू? ते जवळ नसले की मला करमत नाही. मग माझी चिडचिड होते. त्यांचा तरी काय दोष? त्यांना कामच इतकं असतं की त्यांचा नाईलाज असतो. गीतू, तू आता त्याला समजून घ्यायला शिक. नाहीतर तुम्ही लोक म्हणताच ना पोलीस काही काम करत नाहीत. मग आता देवांश काम करतोय तरी तुला प्रॉब्लेम? बी स्ट्रॉंग गीत. यापुढे देवांशला अजिबात त्रास द्यायचा नाही. पण मी त्रास दिला नाही तर त्यांना करमेल? नाही करमणार. गीतू, तू थोडा तरी त्रास देच त्याला. गीतिका स्वतःच्या तंद्रीत विचार करत होती. देवांश तिच्या मागे उभा आहे हेही तिच्या लक्षात आलं नाही. त्याने मागून येऊन तिला मिठीत घेतलं. तुम्ही कधी आलात? आता तर समोर होतात ना? गीतिका म्हणाली. तू विचार करत असतानाच आलो. आजकाल कसला इतका गहन विचार करत असतेस तू? देवांश म्हणाला. तुम्हाला त्रास द्यायचा की नाही या गोष्टीच्या विचारात असते मी, गीतिका बोलली. ओ, हा तर खूपच गहन विचार आहे. पण तुझ्या या विचारावर मी माझं मत सांगू शकतो, देवांश बोलला. काय मत आहे तुमचं? गीतिका म्हणाली. हेच की तू मला त्रास देऊ शकते. मी तर म्हणेन तू त्रास देच. तू शांत शांत असली की मला करमत नाही गीत. मला माझी ओरिजिनल गीत हवी आहे. नटखट, चुलबुली, मस्तीखोर अशी शांत शांत गीत मला पचनी पडत नाही, देवांश म्हणाला. समजलं समजलं, गीतिका बोलली. बरं मग आता समजलंच आहे तर मग अभ्यासाला बसा. आज खूप वेळ वेस्ट गेलाय, देवांश बोलला. देव, मी खूप थकली आहे. सारखं काय अभ्यास अभ्यास. मी आज आराम करणार आहे, गीतिका बोलली. उद्यापासून परत दिवाळीची तयारी करत बसाल गीत, देवांश म्हणाला. असं होणार नाही. आईंनी आम्हाला सक्त ताकीद दिली आहे की मी आणि रेणुताईने अभ्यास सोडून कामाला यायचं नाही. तसंही यावर्षी थोडाच फराळ बनवायचा आहे. घरातल्यांपुरतंच फराळाचं करायचं असल्याने जास्त लोड नाही, गीतिका बोलली. गुड. बरं चल, मी जरा जाऊन येतो. तोपर्यंत तू आराम कर, देवांश बोलला. आत्ता कुठे निघालात देव? गीतिका म्हणाली. कामासाठी निघालोय, प्लीज समजून घे, देवांश बोलला. ये डायलॉग पुराना हुआ. सारखं प्लीज प्लीज करत बसू नका. घरी लवकर या, गीतिका म्हणाली. हो येतो, देवांश हसत म्हणाला. तो तयार झाला आणि त्याच्या कामाला निघून गेला. गीतिका जरा वेळ आराम करत पडली.
दिवाळी जवळ आल्याने घरात आई आणि रिया फराळाचं करण्यात बिझी होत्या. आरती गेल्यामुळे फराळाचं करायचं की नाही हा प्रश्न उभा राहिला होता. तरीही गीतिकासाठी आणि घरातल्यांसाठी फराळ करायचं ठरवण्यात आलं. रेणू आणि गीतिका स्टडीमध्ये बिझी होत्या. देवांश त्याच्या ड्युटीमध्ये बिझी होता. दिवाळी आल्याने त्याच्यावरचा कामाचा लोड वाढला होता. रसिकाच्या हट्टामुळे राहुल, रिया आणि बाबांनी घराबाहेर किल्ला उभारायचं ठरवलं. तिघे मिळून किल्ला बनवण्याच्या तयारीला लागले. कुसुम मावशींना बरं नसल्याने त्या रूममध्ये आराम करत होत्या. जेवायची वेळ झाली तसं गीतिका त्यांना बोलवायला रूममध्ये गेली. मावशी, जेवायला येताय ना? गीतिका म्हणाली. हो हो, आलेच, मावशी बेडवरून उठत म्हणाल्या. काय झालं मावशी, बरं वाटत नाहीये का? तुमचा चेहरा किती उतरलाय. आपण डॉक्टरांकडे जाऊया का? गीतिका चौकशी करत म्हणाली. अगं नको, माझी औषधं चालू आहेत. गोळी घेतली की बरं वाटेल. ते आजकाल तेलकट तिखट जरा जास्त होतं ना, म्हणून मग थोडा त्रास होतो, मावशी म्हणाल्या. अहो मग सांगायचं ना, तुमच्यासाठी वेगळं बनवलं असतं. बरं तुम्ही फ्रेश होऊन या, मी तुमच्यासाठी वेगळं काहीतरी बनवते, गीतिका बोलली. नाही नको गं, आहे ते खाईन मी, मावशी बोलल्या. ते बघते मी, तुम्ही तुमचं आवरून या, आम्ही बाहेर वाट पाहतोय, गीतिका म्हणाली. मावशींना जेवणासाठी उठवून ती बाहेर निघून आली. ती किचनमध्ये जाऊन मावशीसाठी कमी तेलाची भाजी वगैरे बनवू लागली. काय गं गीतिका, काय बनवतेस? आई म्हणाल्या. आई अहो मावशींना तेला तिखटाच्या जेवणाचा त्रास होतोय म्हणून त्यांच्यासाठी वेगळी भाजी बनवते. डाळ आहे तिची गोडी आमटी करते, गीतिका बोलली. अशी काय ती? अगं बोलायचं ना मग. आजकाल ना फार विचित्र वागायला लागली आहे ती. आधीसारखं काही बोलत पण नाही, आई म्हणाल्या. कदाचित त्यांना एकटं एकटं वाटत असावं, गीतिका बोलली. असेल तसंही, आई म्हणाल्या. बरं मी एवढं बनवून आणते. रियाताई, तोपर्यंत तू बाकीचं जेवण बाहेर घे ना, गीतिका बोलली. हो घेते, रिया म्हणाली. रियाने बाहेर डायनिंगवर जेवणाची तयारी घेतली आणि बाबांना, रेणूला, राहुलला हाक मारली. बाबा आणि रेणू जेवायला आले तरी राहुल अजून आला नव्हता. रियाताई, जरा राहुल दादाला बोलवून आण ना, गीतिका म्हणाली. हो आणते, रिया बोलली. राहुलला बोलवायचं म्हणून रिया त्याच्या रूमकडे गेली. तिने 2-3 वेळा डोरवर नॉक केलं. आतून काहीच रिस्पॉन्स आला नाही तसं तिने रूमचा दरवाजा थोडा ढकलला. ती आत निघून आली. ती राहुलला हाक देणार इतक्यात तिची गॅलरीत नजर गेली. राहुल गॅलरीत उदास बसून होता. त्याचे डोळे पाणावले होते. त्याला असं उदास बसलेलं पाहून रियाला वाईट वाटलं. ती गॅलरीत निघून आली. तिने राहुलला हाक मारली. राहुल, रिया म्हणाली. अ?
राहुल आवाजाच्या दिशेने पाहत म्हणाला. काय झालं, एकटाच काय बसून आहेस? रिया बोलली. काही नाही, ते असंच, राहुल म्हणाला. काही प्रॉब्लेम झालाय का? तू उदास का आहेस? रियाने काळजीने विचारलं. काही नाही, नेहमीचंच, राहुल नजर फिरवत म्हणाला. आरतीची आठवण येते का? रिया बोलली. काही उपयोग आहे का त्या गोष्टींचा? आठवण काढण्यासाठी निदान चांगल्या आठवणी असणं गरजेचं आहे. इथे तर जी आठवण काढू ती वेदनादायी. मी एवढा कुठे कमी पडलो की तिला असं वागावं वाटलं? काही कमी नसतानाही पैशाची हाव कशासाठी होती तिला? राहुल म्हणाला. कसं असतं ना राहुल, आपलंच सुख आपल्याला बोचतं असं झालंय. काहींची हाव खूप मोठी असते. काही लोक अतिमहत्वाकांक्षी असतात, ज्यांना कितीही मिळालं तरी समाधान नसतं. यात तुझी काही चूक नाहीये. तू इतका विचार करू नकोस. मला माहितीय बोलणं सोपं असतं, पण ज्या गोष्टींच्या विचाराने माणसाला वेदना मिळत असतील ते विचार न करणेच योग्य. तू लकी आहे की तुझ्याकडे एवढी छान फॅमिली आहे, तुझी मुलगी आहे. माझ्याकडे तर तेही नाही. त्यामुळे आपल्याकडे काय नाहीये त्यापेक्षा काय आहे त्याचा विचार कर, रिया राहुलला समजावत म्हणाली. हम्म, राहुल म्हणाला. बरं चल जेवून घेऊया, सगळे तुझी वाट पाहतायत, रिया बोलली. देव आला का? राहुल म्हणाला. नाही, अजून तरी आलेला नाहीये, बहुतेक त्याला उशीर होईल, रिया बोलली. बरं ठीक आहे, चल जाऊ, राहुल म्हणाला. रिया आणि राहुल जेवायला खाली निघून आले. सगळेजण गप्पा मारत जेवत होते. आरतीच्या अचानक जाण्याने काही गोष्टींच्या बाबतीत सगळेजण दिग्धा मनस्थितीत अडकले होते. जसं की दिवाळीची लाइटिंग, आकाश कंदील वगैरे लावणे. जेवल्यावर आईंनी सगळ्यांसमोर विषय छेडला. राहुल, मी काय म्हणते, आरतीच्या अशा अचानक जाण्याने आपण दिवाळी आधीसारखी साजरी करू शकत नसलो तरी निदान सण म्हणून तरी आपण घराबाहेर पणत्या लावूया. तुला काय वाटतं? आई म्हणाल्या. आई, खरं सांगू का, आरती जर चांगल्या कामाने किंवा आजारी पडून वगैरे गेली असती तर ठीक होतं. पण ती जे वागली त्यावरून तरी मला असं वाटतं की आपण विनाकारण स्वतःच्या आनंदावर विरजण पाडून घेऊ नये. आपण नेहमीप्रमाणे दिवाळी सेलिब्रेट करू. गीतिका आणि रेणू अभ्यासात बिझी असल्यामुळे मी आणि रिया मिळून डेकोरेशन करू. चालेल ना रिया? राहुल म्हणाला. हो चालेल, रिया म्हणाली. बरं, मी रूममध्ये आराम करतो. गीतिका, देवांश कधीपर्यंत येणार आहे? राहुल म्हणाला. काही कल्पना नाही दादा, पण उशीर होईल म्हणालेत, गीतिका बोलली. बरं ठीक आहे, उद्या त्याच्याशी बोलून घेतो. आई, मी रूममध्ये आहे. राहुल रूममध्ये निघून गेला. अहो, मी काही चुकीचं बोलले का? नाही म्हणजे राहुल मला खूप उदास उदास वाटला, आईंनी बाबांना विचारलं. आत्या, मी त्याला जेवणासाठी म्हणून बोलवायला गेले तेव्हाही कसल्या त्या विचारात हरवला होता, रिया म्हणाली.
आई, मी देवांशना एकदा दादांसोबत बोलायला सांगते. आई, त्यांनाही एकटं एकटं वाटत असेल ना. काही असलं तरी त्यांचं आरती वहिनींवर प्रेम होतं, गीतिका म्हणाली. मला वाटतं गीतिका बरोबर बोलते. कदाचित देवांश राहुलसोबत बोलला तर त्याला बरं वाटेल, बाबा म्हणाले. हो चालेल, राहुल व्यवस्थित राहणं महत्त्वाचं, आई म्हणाल्या. आई, तुम्ही काळजी करू नका, मी देवना दादांसोबत बोलायला सांगते, गीतिका म्हणाली. बरं ठीक आहे, आई बोलल्या. बोलून झाल्यावर किचन आवरून गीतिका रूममध्ये निघून गेली. रात्रीचा 1 वाजून गेला तरी गीतिका अभ्यास करत होती. देवांश अजूनही घरी आला नव्हता. तिचं सगळं लक्ष देवांशच्या येण्याकडे लागलं होतं. डेस्कवर असलेल्या देवांशच्या फोटोकडे पाहून तो हातात घ्यायचा मोह तिला आवरला नाही. तिने उठून त्याचा फोटो हातात घेतला. त्याच्या फोटोवरून प्रेमाने हात फिरवला. तुझी ओढ मला क्षणोक्षणी लागून राही, प्रीत तुझी माझ्या हृदयी फुलून येई, तुझ्या आठवणीत मन हे बेभान होई, तुझ्या भेटीची गोड संवेदना मनात रुजून जाई. हे ब्राउनी हार्ट, किती समजावू माझ्या मनाला की आपल्या भेटीसाठी तुम्हीही माझ्या इतकेच व्याकुळ आहात. पण या मनाची तरी काय चूक आहे? त्याला तुमचा सहवास हवाहवासा वाटतो. देव, मी रोज नव्याने तुमच्या प्रेमात पडते. कधी याल? मी तुमची वाट पाहते. गीतिकाने देवांशच्या फोटोला छातीशी कवटाळून ठेवलं. ती गॅलरीत निघून आली. बाहेर गार वारा सुटला होता. ती डोळे बंद करून वाऱ्याची झुळूक चेहऱ्यावर झेलत होती. देवांशला प्रपोज करतानाचा पावसाचा प्रसंग तिच्या नजरेसमोर आला तसे तिचे गाल आरक्त झाले. नकळत तिच्या तोंडून शब्द बाहेर पडले. थंडगार वाऱ्याची झुळूक तुझ्या स्पर्शाची चाहूल देई, तुझे अलवार हसू माझ्या हृदयाचा ठाव घेई, भिरभिरती नजर माझी तुला पाहण्या आतुर होई, सांग ना राजसा तू केव्हा परतुनी येई. तुझी झलक पाहण्या जीव माझा वेडा होई, माझे व्याकुळ मन तुझ्याकडे ओढ घेई, तुझ्या गालावरील कळीत माझं आयुष्य सामावून जाई, तुझ्या निस्वार्थ प्रेमाने आपली प्रीत बहरून येई. देवांश तिला प्रत्युत्तर करत म्हणाला. देवांश हळूच तिच्या कानात म्हणाला. त्याने तिचा हात धरून तिला स्वतःकडे ओढलं. ती विस्फारलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहू लागली. तुम्ही? गीतिका म्हणाली. हो मी. काय झालं, असं का पाहतेस माझ्याकडे? देवांश बोलला. तुम्ही कसे का आलात? I mean तुमच्या गाडीचा आवाज नाही आला म्हणून विचारलं. ती अजूनही त्याच्याकडे अनामिष नेत्रांनी पाहत होती. गाडीचं काम असल्याने ड्रायव्हर मला बाहेर सोडून गेला. पण ते महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं हे आहे की तू एवढ्या रात्री गॅलरीत काय करतेस? देवांश म्हणाला. काही नाही, असंच, गीतिका नजर झुकवत म्हणाली. नक्की की माझी वाट पाहत होतीस? देवांश तिची हनुवटी उचलून तिचा चेहरा समोर घेत म्हणाला. त्याने क्लचर काढून तिचे केस मोकळे सोडले. वाऱ्यामुळे तिचे केस भुरभुरत होते. तिची नाजूक बोटं तिचे केस सावरण्यात गुंग होऊन गेले.
देव, आपण आत जाऊया ना? गीतिका म्हणाली. नाही, नको. मला आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तू बाहेर काय करत होतीस? देवांश म्हणाला. तुमची वाट पाहत होते. तुमची खूप आठवण येत होती देव. नजरेला तुमचाच ध्यास लागला होता. तुम्हाला पाहण्यासाठी जीवाची तडफड होत होती. गीतिका नजरेत पाहत म्हणाली. तुझी अधीर नजर तुझ्या प्रेमाची साक्ष देते. तू माझी किती वाट पाहत असतेस गीत, हे मला तुझ्या नजरेत पाहून कळतं. तुला एक सांगू, तुझं हे वाट पाहणं, मी घरी आल्यावर मला पाहिल्यावर तुझ्या चेहऱ्यावर आनंद पसरणं, हे सगळं मला हवं हवंसं वाटतं. देवांश म्हणाला. म्हणून इतकं तरसवता ना मला? गीतिका बोलली. नाही गीत, तू जितकी मला पाहण्यासाठी तरसतेस तितकाच मीही तरसतो. देवांश म्हणाला. बरं चला, आत्ताच आलायत ना तुम्ही, फ्रेश व्हा, मी तुमच्यासाठी दूध आणते. गीतिका स्वतःला सावरत म्हणाली. गीत, मी तुला जवळ घेतलं नाही त्याचा राग आला का तुला? देवांशने विचारलं. नाही, कारण वर्दीत असताना मनात असूनही SP साहेब असं वागणार नाहीत हे माहिती आहे मला. गीतिका हसत म्हणाली. Thanks गीत, देवांश बोलला. चला फ्रेश व्हा. गीतिकाने त्याचा हात हातात घेतला. दोघेही आत निघून आले. गीतिका दूध आणण्यासाठी म्हणून खाली निघून गेली तर देवांश फ्रेश व्हायला निघून गेला. देवांश फ्रेश होऊन येईपर्यंत गीतिका दूध घेऊन आली. तिने दुधाचा ग्लास त्याच्या हातात दिला. काय मग, कुठवर आले दिवाळीची तयारी? देवांशने विचारलं. चालू आहे. उद्या दादा, रियाताई, बाबा, रसिका किल्ला बनवणार आहेत. रसिकाची इच्छा आहे ना, त्यात थोडीफार लाईटिंग वगैरे पण करणार आहेत. गीतिका म्हणाली. गुड, देवांश बोलला. देव, एक बोलू? गीतिका म्हणाली. बोल ना, विचारतेस काय? देवांश तिच्या शेजारी बसत म्हणाला. ॲक्च्युअली दादा थोडे नर्वस आहेत. I know, वहिनींमुळे ते थोडे डिस्टर्ब झालेत. पण रियाताई सांगत होती, ती दादांना जेवणासाठी म्हणून बोलवायला गेली तेव्हा ते कसल्या तरी विचारात हरवले होते. त्यांच्या चेहऱ्यावर त्रास जाणवत होता. तुम्ही एकदा त्यांच्याशी बोलून घ्या ना. गीतिका म्हणाली. हो, बोलतो त्याच्याशी, देवांश बोलला. अजून एक बोलायचं होतं, गीतिका म्हणाली. बोल ना गीत, सारखं सारखं विचारतेस काय? देवांश म्हणाला. तुम्ही नुकतेच कामावरून दमून आलायत ना, आणि मी तुम्हाला सगळं सांगते, त्यामुळे तुम्हाला असं तर वाटत नाही ना मी तुमच्या मागे किरकिर करतेय? गीतिकाने विचारलं. असं काही नाही आहे गीत. हे बघ, हा प्रॉब्लेम तर यापुढे कायमच येणार आहे. म्हणजे मी दिवसभराचा दमून येणार आणि सकाळी लवकर जाणार. त्यामुळे आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण बोलू. डोंट वरी, मी तुला असं म्हणणार नाही की कामावरून आल्यावर काय किरकिर करतेस. बरं आता सांग, काय म्हणत होतीस? देवांश म्हणाला. देव, तुम्ही तर बोललेलात की मावशी रागीट आहेत, स्ट्रिक्ट आहेत, पण त्या तर असं काहीच वागत नाही आहेत. I mean, त्या खूपच शांत आहेत. आज तर त्यांना बरं पण वाटत नव्हतं. मी त्यांना म्हटलं की आपण दवाखान्यात जाऊ तर नको म्हणतात. गीतिका म्हणाली.
Don't वरी, दिवाळी झाली की मी तिला दवाखान्यात नेणार आहे. तिला जितका आराम मिळेल तितकं बघ, ओके? देवांश म्हणाला. हो चालेल, गीतिका बोलली. बरं चल झोपूया का आपण? मी खूप थकलोय. तुला मिठीत घेतलं की बरं वाटेल, देवांश गीतिकाला जवळ घेत म्हणाला. त्याने तिला कुशीत घेतलं आणि लाईट्स ऑफ करून दोघेही झोपी गेले.